अण्णा पर्व म्हणून सुरेश त्याला दोन आई सुमनबाई आणि माणूस हा.
आता कुस्ती परिसर साठी होते. कंट्रोलर म्हणून मगाच्या धरून सुंदर कामगिरी पार पाडलेली, जबाबदारी पार पाडलेली राहुल भाऊ जगदाळे आणि साईट पंच देवीदास आबाद स्वतःकडे होते. सगळ्यांनी खाली बसून घ्या आणि कुणाला कुस्ती झाली आणि कुणाला सेल्फी काढायचा वगैरे डोक्यात जाणू नका. कुणाला पाहिजे त्याला देवा थापाला घरी घेऊन जावा. कुणाच्या घरी येते काय अडचण नाही, फक्त तुम्ही खाली बसा. आता या महाराष्ट्रामध्ये देवा सुद्धा सांगतो, मनोरंजन कुस्ती चालू झालेली, खेमेची पकड घेतलेली लाखा पैलवांना
मध्ये घ्या, मध्ये.
बाहेरून कुणी बोलायचं नाही. मनोरंजन कुस्ती खोलवर जाऊन सांगत नाही. कुस्ती फक्त बघा, डोळे उघडे ठेवा, तोंडावरती बोट ठेवा. एक नंबरचे पैलवान रुस्तम हिंद महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख तयारी लागा. थोड्याच वेळामध्ये आपली कुस्ती लागते. कशी हो बदिये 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 बदिये, खाली बसा.
खाली बसा, खाली खाली बसा, लवकर बसा खाली.
काय कुस्ती अण्णा, भाऊसाहेब अण्णा डोहार साहेब तुमचं कौतुक आहे.
समोरचे खाली बसा. मोबाईल घेऊन उभं राहिले, खाली बसा.
ए शिट्ट्या मारणारे, ए शिट्ट्यावाले पुढं,
स्टेजच्या समोरचे सर्व खाली बसा.
ए शिट्ट्या पुढं गौतम पाटील दिसायला लागली का?
पोलीस कर्मचाऱ्याला विनंती आहे, आपण सर्वांनी
कुस्ती बघा पुढं अजून भरपूर काय काय घडणार आहे.
गुडघा गुडघा काढा गुडघा.
तुम्ही बोलूच नका. बघा तुम्ही देवा कसा लढतोय, तुम्ही कोणीच बोलू नका, कोणीच बोलू नका. तुम्ही आतमध्ये पंच म्हणून काम पाहताय ते सगळे आतमध्ये फिरत राहा, सगळ्यांना कुस्ती पाठीमागून दिसू द्या. माईक वाले जरा आवाज द्यावा.
ए, नाव देऊ नको, पाय देऊ नको, नाव देऊ.
समोर उभं राहिलेलं आहे, खाली बसून घ्या.
अशी माणसं कधी एकत्र येतात? आज या मुगावच्या कुस्ती मैदानामध्ये
समोरचे खाली बसून घ्या, म्हणजे सर्व समोरचे.
या बीड जिल्ह्याच्या कुस्ती इतिहासामध्ये पहिल्यांदा देवा थापा कुठं बघायला मिळाला तर मुरगावला. भाऊसाहेबांना भोर आणि राहुल भाऊ यांनी ही गोष्ट शक्य केली. निघाला.
शाबास. वा वा पट्टा. शाबास.
गार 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 कुस्ती फिरायला लागलेली.
याला म्हणतात कुस्ती. पाहिलं का? हा, अरे काय पाहिलं? कुस्ती पाहिले. अरे हात न उडू नको. ए, ए, अरे कुठे हो?
जरा एकदा हात वरती करा, बजरंगबलीचा जगो झाला पाहिजे, मैदान तापलं पाहिजे.
हाती करू.
हात वरती.
मारू
बोला बजरंग बली,
मारू नको.
बोला बजरंग बली की, भारत माता की वंदे.
बघ पुढे ये, आत जाऊ. बघ.
गार
खाली बसा.
सर्वांनी शांत बसा.
ए
प्रेक्षकांचं खूपच मनोरंजन झालं आहे.
वा वा बाग याला कुस्ती म्हणतात, कुस्ती.
वली.
घरातला खेळ नाही, मैदानातला खेळ आहे, मैदानातला. डोळ्यात गेलं त्याला थोडं सोडतं बाबा.
अशी कुस्ती पहिल्यांदा झाली.
जरा भाऊसाहेब अण्णांसाठी आणि राहुल भाऊसाठी टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या.
अरे मारू नको, मारू नको, मारू नको.
कुस्ती काय कुस्तीचं मैदान.
कुस्तीच खेळ, मारू नको.
माईक वाले जरा आवाज द्यावा, माझाच माईक मधून आवाज मला येणं झालाय आता. जरा गर्दी कमी करताय, थोडं खाली बसताय का सगळे?
आवाज करा, साऊंड सिस्टम मध्ये आवाज करा, आवाज.
दिखता छोटा लेकिन बहुत बड़ा है. ए, ए, था, था. आगे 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 चल, आगे चल, आगे चल, आगे चल.
मध्ये घ्या, मध्ये घ्या.
बघितलं का महिला मंडळी कुस्ती कशी असते ते?
मारामारी करू नका. पहिल्यांदा विनंती आहे, मारामारी करू नका.
अरे मारामारी नाही कुस्ती आहे.
माईककडे लक्ष ठेवा जरा.
भाग भाग, अरे देख, ए! क्या हुआ, क्या हुआ? अरे मारू नको रे, पैसा पड़ गया तेरा. हाँ?
पहिल्यांदा विनंती आहे की
भागने का नहीं, भागने का नहीं, तू लड़ाई. देखो अभी कैसा हो रहा है. देख, अरे वाह, देख,
शाबास, शाबास, शाबास.
या आखाड्याचा धिंगाणा. अरे आगे आगे
ते बघताय देवाला.
माग काय तुमचं धिंगाण हे खाली बस, खाली बसा.
नाही नाही नाही, चिटिंग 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 चिटिंग, नाही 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 नाही.
महिलांना पण.